ठिकाणी निघाले होते. गेले तीन दिवस झाले तिथल्या महिला, बौद्धोपासक, लहान मोठ्या बालकांना घेऊन तीन दिवस झालं मुक्काम करत, पहिला मुक्काम माथ्याला केला, दुसरा मुक्काम बोरजा फाट्यावर केला आणि तिसरा मुक्काम न्याय मिळेपर्यंत आता जिल्हाधिकारी कार्यालयावर आहे. तरी या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत. मागणी क्रमांक एक, निळा झेंडा तात्काळ या जागी सन्मानपूर्वक लावावा यासाठी प्रशासनाने स्पष्ट निर्देश द्यावेत. मागणी क्रमांक दोन, संपूर्ण प्रकर प्रकरणाची विशेष तपास यंत्रणेमार्फत सखोल चौकशी करावी आणि दोषी अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर, पोलीस बीट जमादार संदीप टाकवर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मागणी क्रमांक तीन, औंढा नागनाथचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक व संबंधितांचा C D R call data record तपासणी करण्यात यावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मागणी क्रमांक चार, बेरुळा येथील बौद्ध समाजावर प्रशासनाकडून अनुसूचित जातीवर अन्याय झाला आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद चौदा पंधरा पंधराचे प्रशासनाकडून उल्लंघन झाले आहे. त्यानुसार दोषी पोलीस व इतर कर्मचाऱ्यावर विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मागणी क्रमांक पाच, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बेरुळा येथे निळा झेंडा चार वर्षापूर्वी चौदा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्त लावण्यात आला होता. सदर चौकाची सत्तर बाय ऐंशी फूट ही एवढी जागा, या जागेची नोंद शासन दरबार या जागेची नोंद करून त्या ठिकाणी सन्मानपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं, निळा झेंडा पुन्हा त्या ठिकाणी उभा करण्यात यावा. या पाच मागण्यांच्या मुद्द्यावर आजचा आपला हा बिराड आंदोलन आणि लॉंग मार्चाचा मोर्चा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तरी आंदोलनाला आमचे मोठे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहे, ते आपल्याला.